नुसते. चला बघा मित्रांनो, कसं पाणी आहे. लय पाणी, चिंचवलीला पूर आलाय. घर गेलेत पाण्याखाली, अवघड आहे. आता आमचा बाजार पण रही झाला मित्रांनो. भुकले लागली होती, मॅगी बनवून खाल्ली. काय सांगाल तुम्हाला? पैशाचा डबा आलाय बघा मित्रांनो. धावल त्याला पावल. मला पैशाची काय गरज नाही, मी करोडपती आहे. मला पैशाची काय गरज नाही, मी करोडपती. मला युट्यूब कडून पैसे येतात मरणाचं, ठेवाय जागा नाही, एवढं पैसा आहे मला युट्यूब कडून. मला पैशाची गरज नाही, कारण मी करोडपती आहे. मला डॉलर मध्ये पैसे येतो, डॉलर मध्ये, रुपयामध्ये. मित्रांनो, काय गावलं काय? अरे साप आहे का काय?
साप आहे.
का गांडूळ आहे? ए का मारून टाकला की आता. मृत्यू सापाचा, मृत्यू नव्हता, गांडूळ होता तो. तसं काय नाही मित्रांनो. आता काय पण येतं माझे लय मरणाचा, म्हणजे मरणाचा पाऊस झालाय. आता इथं 8 दिवस तरी काही नीट होत नाही. जाणं येणं पण झालं भिगवणला. आज बाजार होता, बाजारचं पण खेळ खंडोबा झालाय बरं का. हा, लाईव्हच करायची. 8-10 दिवस कुणी पण येऊ नका, कारण लईच अवघड झाले.
ओके.
काय माझं पण अवघड झाले. आता मी उद्या निघालो होतो अमेरिकेला, पण कसं आहे, अमेरिकेला निघालो होतो, पण आमचा पूल आहे ना पूल, आता इतका पाऊस झाला ना मित्रांनो, लय मरणाचा पाऊस झालाय. सगळं वाहून ती वाहून गेलंच गेलंय. वडा पण गेला बरं का. आणि घरं पण बघा कशी झाल्यात, अर्धी अर्धी घर झालेत, अर्धी अर्धी, अर्ध्या घरापर्यंत पाणी असं आलेलं आहे. आणि आमचं हॉस्पिटल पण बघा, ते अर्धच आलेलं आहे, अर्ध्या इमारतीपर्यंत असं पाणी आलेलं आहे. हा, लाईव्ह नाही बरं का मित्रांनो, कारण रेंज नाही. लाईव्ह बिव आपण काय करू शकत नाही मित्रांनो, कारण रेंज पुलं सगळी पडल्यात आणि रेंज अजिबात नाही यायला. कोणत्या ह्याला का काढला रेंज नसेल आता मला तर वाटते. हा, मोबाईलमध्ये पाणी आहे, ह्याचं पण दक्षता घ्यायला लागेल, कारण कसं आहे, आपला एकुलता एक मोबाईल आहे, आपण गरीब आहे.
कवर आणा मग मोबाईलला. आता म्हणतोय आम्ही ना, आता म्हणतोय गरीब आहे.
त्या.